वेळीच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजे वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो. त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असतं. याच वेळी आई लहान मुलाला शिकवते, देवा चांगली बुद्धी दे. पुढे या निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्यावाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचं पाणी पुढं पुढं वाहत गेल्याने गढूळ होतं आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालविण्यासाठी रामकर्ता ही भावना दृढ करायला पाहिजे. भगवंताच्या नामाची तुरटी फिरवल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रकट होईल. गेल्या जन्मात मी जी काही पापं केली असतील ती आता भोगतो आहे असं नुसतं म्हणून जगण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करत असतो. जर पुढचा जन्म चुकवायला असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजे ती वासना नष्ट केली पाहिजे. सत्तावान, श्रीमंत, वैभववान माणसं सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुचकामाच्या आहेत. आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसतं, परंतु ती सूज आहे ते काही खरं बाळसं नाही. म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही. आपलं वय जसजसं वाढत जातं तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होतं. वासना कमी होण्याऐवजी वाढत जाते आणि तीच पुढल्या जन्माची अधिष्ठात्री ठरते. तेव्हा यातून काहीतरी वेगळा मार्ग वेळेलाच काढणं आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. संतांनी तो अनेक वेळा दाखवूनही दिला आहे. त्या मार्गानं पावलं टाका, भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे. तुम्ही थोडी तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा, पुढची जबाबदारी भगवंताकडे आहे.
तुम्हाला हे सर्व पटलं असं म्हणता, परंतु पटलं असून करत नाही. बरं, पटलं नाही म्हणावं तर का पटलं नाही तेही सांगत नाही. याला काय करावं? मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रापेक्षा जर काही जास्त असेल तर ते म्हणजे चांगलं वाईट कळण्याची बुद्धी. तेव्हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसं वागला नाही किंवा नुसता प्रयत्नही केला नाही तर तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे का? म्हणून मला पुन्हा सांगावंसं वाटतं की वेळेलाच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा, हेच माझं शेवटचं सांगणं आहे. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.